गेल्या काही दिवसांपासून पुण्यामध्ये ड्रग्जचा विळखा वाढतच आहे. एफ सी रोडचं ड्रग्ज प्रकरण अगदी त्याचं ताजं उदाहरण आहे. यामुळंच पुण्यातील ओंकार काटे या तरुणानं माऊलींच्या पालखीमध्ये pune शहर ड्रग्ज मुक्त होऊ दे असं पोस्टर हातात घेऊन पांडुरंगाकडे प्रार्थना केली आहे.
आता pune शहर हे विद्येचं माहेरघर आहे, सगळ्यांना माहितीच आहे. विद्येचं माहेरघर आहे, सांस्कृतिक शहर आहे. इथं खूप जणांचा विसावा म्हणजे आपले छत्रपती शिवाजी महाराज वगैरे सगळ्यांचं इथं खूप सुशिक्षित वगैरे म्हणतो आपण, शिक्षित सगळेजण इथं पुण्यामध्ये घडलेले आहेत. पण अशामध्ये आता हे आपण पिक्चरमध्ये बघायचो ड्रग्ज वगैरे, या गोष्टी आपल्याला माहित पण नव्हत्या. हे आपण पिक्चरमध्ये बघायचो, हे आता pune शहराच्या हद्दीमध्ये एफ सी रोडला तिथून आज माऊलींची पालखी जाणार आहे. अशा ठिकाणी ते आता प्रकरण घडलेलं आहे चार ते पाच दिवसापूर्वी. ते अतिशय वाईट आहे की पुण्यात तरुण वगैरे सगळेजण बिघडत चालले असं म्हणावे नाही, पण बिघडले नाहीच पाहिजे. पण हे बाहेरनं आले असतील काय असतील त्यांना सगळ्यांना हाकललं पाहिजे. ही बाहेरनं येणारी लोक आहेत ते सगळं असं करतात असं मला तरी वाटतं. म्हणजे.